सुसाट निघालेल्या डंपरची आकाशवाणी ते अजिंठा चौक दरम्यान ५ वाहनांना जोरदार धडक, एक जण जखमी. जळगाव शहरातील आकाशवाणी ते अजिंठा चौक मार्गावर शनिवारी 11 ऑक्टोबर रोजी दुपारी 12 वाजताच्या सुमारास एक भरधाव डंपरने रस्त्यावरून जात असलेल्या 5 वाहनांना जोरदार धडक दिली. या अपघातात पाचही वाहनांचे मोठे नुकसान झाले. एका वाहनावरील चालक देखील हा जखमी झाला आहे. मिळालेल्या माहितीनुसार शनिवारी 11 ऑक्टोबर रोजी दुपारी 12 वाजेच्या सुमारास पारधीकडून भुसावळच्या दिशेने भरधाव डंपर हा येत होता. जळगाव शहरातील आकाशवाणी ते अजिंठा चौक दरम्यान असलेल्या नायरा पेट्रोल पंपाजवळ डंपर चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटले आणि पुढे तो जात असलेल्या वाहनांवर आदळला. डंपरची धडक इतकी जोरदार होती की यामध्ये 5 वेगवेगळ्या वाहनांचे मोठे नुकसान झाले. या वाहनांमध्ये एका कारचा देखील समावेश होता, तर इतर पिकअप वाहने आहेत. या अपघातामुळे घटनास्थळी मोठा गोंधळ निर्माण झाला आणि काही काळ वाहतूक देखील थांबली होती. हा अपघातात एका पिकअप वाहना चालकाला जखमी झाला आहे. त्याला तातडीने जवळच्या शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले असून त्याची प्रकृती स्थिर आहे. अपघाताची माहिती मिळताच परिसरातील नागरिकांनी मदतीसाठी धाव घेतली. अपघातग्रस्त वाहने रस्त्याच्या कडेला हटवण्यासाठी आणि वाहतूक सुरळीत करण्यासाठी नागरिकांनी मदत केली.